वर्धा लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. आदर्श आचारसंहितेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी S S T, F S T, V S T, V V T यांच्यासह विविध पथकांचे गठन करण्यात आले. निर्भय आणि मुक्त वातावरणात निवडणूक पार पाडण्यासाठी वर्धा लोकसभा मतदारसंघात एकूण एकतीस चेकपोस्टवर वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे.
यापूर्वीच वर्धा लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघात विविध चेकपोस्टला मुख्य निवडणूक निरीक्षक, खर्च निरीक्षकांनी, निवडणूक निर्णय अधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांनी भेट देऊन वाहन तपासणीबाबत स्पष्ट सूचना दिल्या आहेत. नागरिकांनी वाहन तपासणीसाठी पथकांना सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी तसेच निवडणूक निर्णय अधिकारी राहुल कर्डिले यांनी केलेले आहे. निवडणूक काळात मतदारांना प्रलोभन दाखवण्यासाठी अवैध दारूसाठा व रोख रकमेला आळा घालण्यासाठी वाहनांची कसून तपासणी केली जात असून स्थायी निगराणी पथकामार्फत घटनाक्रमाचा पुरावा गोळा करण्यासाठी रोख व मद्य पकडणे या घटनेची व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात येत आहे. नुकतीच चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्थायी निगराणी पथकाकडून आदित्य पॅलेस जवळ येळाकेळी येथे चेकपोस्टवर वाहन तपासणी सुरू असताना सात लक्ष रुपयांची रक्कम आढळली. या रकमेबाबत योग्य ते पुरावे नसल्याने व रक्कम संशयास्पद असल्याने ताब्यात घेऊन जिल्हा कोषागार वर्धा येथे सीलबंद पेटीत जमा करण्यात आली आहे. तसेच लोकसभा मतदारसंघातील विविध ठिकाणी अवैध मद्यसाठा सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. एस एस टी तसेच एफ एस टी पथकाद्वारे पकडण्यात आलेल्या रोख रकमेला सोडण्याबाबत निर्णय घेण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या अध्यक्षतेखाली कॅश रिलीज समिती स्थापन करण्यात आली आहे. पकडण्यात आलेली रोख रक्कम वैध दस्तावेजांऐवजी तपासणी करून लगेच सोडण्याबाबत ही समिती निर्णय घेणार असून अवैधपणे सापडलेली रोख रक्कम आयकर विभागाकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. सतीश काळे, mahanews seven, Wardha.